वेळ पडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण अवलंबलं. 10 पावलं मागे यायला लागलं, 10 पावलं मागे आले, 32 गड यायला लागले, दिले, पण पुन्हा चढाई करून 62 जिंकण्याची ताकद महाराजांनी ठेवली होती. आपण बघितलं आपल्या देवाभावाने काय काय केलं, सगळं सहन केलं. कार्यकर्ते असतं, मला वाटतं निवडणूक कुठे जाते तेव्हा काही होत नाही. त्यामुळं निवडणूक जिंकण्याच्या मानसिकतेतला माणूस सहजासहजी हरत नाही. आणि अगोदर त्याची मानसिकता असते काय होईल काय होईल काय होईल, तो जिंकत नाही. त्यामुळे जो चांगल्या मानसिकतेने लढाई करतो त्याला कधी अडचण येत नाही. आणि असं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर ते आपले देवाभाऊ आहेत, लक्षात ठेवा. कुठल्या कुठल्या परिस्थितीत सरकार आलं गेलं, कशी कशी परिस्थिती निर्माण झाली, वेळ पडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं धोरण अवलंबलं. 10 पावलं मागे यायला लागलं, 10 पावलं मागे आले, 32 गड यायला लागले, दिले, पण पुन्हा चढाई करून 62 जिंकण्याची ताकद महाराजांनी ठेवली होती. आपण बघितलं आपल्या देवाभावाने काय काय केलं, सगळं सहन केलं. पण पुन्हा आज ठरवलं आपण, आज म्हटलं तरी आपण बहुमतामध्ये इतक्याची संख्या आहे, तरी सुद्धा आपण बघतोय ही ताकद निर्माण केली, प्रचंड संघर्षातनं केली, पण कधी माणूस डगमगला नाही. कसली परिस्थिती आली कधी डगमगला नाही, नेटानं लढत राहिला आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. अनेकांनी चेष्टा केली, मी पुन्हा येईन पुन्हा येईन, मी पुन्हा आलो पण छातीवर बसलो पण परिस्थिती निर्माण केली. म्हणून आपल्याला हेच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, आपल्याला त्या मानसिकतेतनं काम करायचं आहे. आपला नेता मोदीजी असतील, आपले मुख्यमंत्री असतील, ज्या पद्धतीनं काम करून अगदी प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आणून बसवले, त्याच लोकांना आपल्याला आता आपली वेळ आहे की आपण धाराशिवची जिल्हा परिषद भारतीय जनता पक्षाला देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
अध्यक्ष तुम्हीच, सदस्य तुम्हीच आहे, फक्त भारतीय जनता पक्षाचा झेंडा त्या जिल्हा परिषदेत फडकला पाहिजे, नगरपालिकांचा फडकला पाहिजे, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. एवढंच सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. आपण सगळ्यांनी माझं स्वागत केलं, माझा.